हा, वीस पंचवीस दिवसाचा वर झाले ना कोंबडं बकरं नाही खाल्लं ना.
श्रावण चालू आहे ना हो अण्णा. काय राजा अण्णा, आता काय पोयाच्या करीले आठ दहा दिवस तर राहिले.
अरे पोट्टे हो, माही तोंड कसं बी झालं निरा. या वीस पंचवीस दिवसात गोड थोडंच खाल्लं ना फक्त. हा, आता थोडं खरं खायचं लय मन होऊन राहिलं माय. करा ना काही पार्टी बिटीचं.
अण्णा राजा, आता लोक सावन पाळला ना आम्ही, आता का आठ दहा दिवसासाठीच पाठवतो आमचा सावन.
अरे पोट्टे हो, सावन संपला ना आता.
काही बी बोलून राहिले का हो अण्णा? सावन संपला काय म्हणता? हा? अजून आठ दहा दिवस बाकी आहे ना आपल्या पोयाले.
पोट्टे हो, माय एक धोरण आहे, सावन चालू करायचा झाला तर मी मराठी कॅलेंडरनं चालू करतो आणि संपवायचा असला तर हिंदी कॅलेंडरनं संपवतो मी. हा.
हा, आम्हाला काही समजले नाही बा अण्णा, तुम्ही काय बोलून राहिले, काय म्हणून राहिले तर.
कसं आहे पोट्टे हो, आपल्या महाराष्ट्रात आहे की नाही सावन थोडा उशिरा चालू होते. हां, आणि उशिराच खतम होते. पण एम पी यू पी हे की नाही आपल्यापेक्षा लवकर त्याचं सावन चालू होते, लवकर संपते. हां, आता आला का तुमच्या ध्यानात की अजून तुम्हाला सांगू थोडंसं पद्धतशीर? अरे त्या युपी हिंदी साईडर जे पट्टे आहेत की नाही त्याचा श्रावण महिना हा आपल्यापेक्षा दहा ते पंधरा दिवसांना लवकर चालू होते आणि दहा ते पंधरा दिवसांना लवकर संपते बी. तर मी काय करतो, आपल्या महाराष्ट्रानुसार श्रावण चालू करतो, म्हणजे त्या हिंदीवाला.